पालखी यायला लागली. नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आता पुण्यामध्ये जे पालखीचे आगमन झाले ते दाखवणार आहे आजच्या व्लॉगमध्ये. तर हे बघा, आज ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आपल्या दगडूशेठ गणपतीच्या मंदिराच्या समोरून चाललेली आहे आणि तुम्ही गर्दी बघू शकता. खूप छान असा रथ सजवलेला आहे. त्याचबरोबर मुक्ताईची सुद्धा पालखी आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता घर बसल्या सर्व पालख्या. पुण्यामध्ये पालखीचा मुक्काम कुठे असतो आणि पालखी कुठे थांबते ही मी आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सर्व सांगणार आहे. तर तुम्ही माझ्या व्लॉगला कनेक्ट राहा. आपण नाना पेठेमध्ये आलेलो आहे आणि बघू शकता दिंड्यांचं आगमन होत आहे. खूप छान असं सजावट केलेली आहे आणि थोड्याच वेळात इथे पालखी येणार आहे. तर सर्व भाविक पालखीचं दर्शन घेण्यासाठी थांबलेले आहेत. तर आम्ही सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी इथे आलो आहोत. पालखी यायला लागली. तुम्ही बघू शकता ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे इथे आगमन झालेले आहे. खूप छान असा रथ सजवलेला आहे आणि माझं इथं दर्शन झालं खूप छान असं. तुम्ही सुद्धा घर बसल्या ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन घ्या. निवडुंगा विठोबा देवस्थान मंदिर आहे नानापेठमध्ये, तिथेही ज्ञानेश्वर महाराजांची पालखी विसाव्याला असते. तर तुम्ही आज शनिवार आहे तर तुम्ही तिथे जाऊन दर्शन घेऊ शकता. खूप छान असं पालखीचं माझं दर्शन झालेलं आहे. पालखीमुळे खूप छान स- अशी सजावट नानापेठेमध्ये केलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय ही मूर्ती आहे, त्यांना पण खूप छान असं सजवलेलं आहे. आणि रात्री लोक इथे खूप फोटो वगैरे काढण्यासाठी आली होती. तुम्ही गर्दी बघू शकताय, दर्शनासाठी खूप गर्दी झालेली आहे इथे. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांची खूप छान अशी इथं मूर्ती ठेवलेली आहे लोकांना दर्शनासाठी. लोक इथे फोटो काढत आहेत आणि दर्शन घेत आहेत. हे सुद्धा तिथेच आहे नाना पेठेमध्ये. तर चला मी तुम्हाला अजून एक मस्त अशी विठ्ठलाची मूर्ती दाखवणार आहे. तर चला तुम्ही माझ्यासोबत.
खूप छान अशी ही बघा विठ्ठलाची मूर्ती आहे. लोक इथे फोटो काढत आहेत. तुम्ही सुद्धा घर बसल्या दर्शन घ्या आणि जमलंच तर इथे पालखीच्या दर्शनासाठी या. बघा, खूप छान असं एका लहान मुलाला वारकऱ्याचा ड्रेस घालून आणलेला होता आणि लोक त्याचे फोटो काढत होते. बाजूला खूप छान अशी शॉपिंगसाठी दुकाने लागलेली आहेत. तुम्ही आला नाना पेठेमध्ये तर इथे शॉपिंग सुद्धा करू शकताय. नाना पेठेत बऱ्याचशा दिंड्या उतरलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, त्यांची इथं राहण्याची आणि खाण्याची सुद्धा सोय केलेली आहे. तर इथे सर्व दिंड्या विसाव्यासाठी आहेत. तर बघा, हे शॉपिंगचे सुद्धा दुकाने आहेत बाजूला. तर तुम्ही आवर्जून आज शनिवार आहे तर दर्शनासाठी नक्की या. ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि संत तुकाराम महाराजांची पालखी दोन्ही पालखी आज पुण्यामध्ये आहे. तर तुम्ही येऊन दर्शन नक्की घ्या.
या दुकानामध्ये कोणते पण एक खेळणी घ्या फक्त शंभर रुपयाला. बाजारामध्ये दीडशे ते दोनशे रुपयाची खेळणी फक्त शंभर मध्ये खरेदी करा.
हे बघा, इथे ज्ञानेश्वर महाराजांची पालखी मुक्कामासाठी आहे. तर तुम्ही नक्की या. माझा हा व्लॉग आवडल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.